Udyamnagar येथील स्वीटमार्टमधील पदार्थ फुकट का खायला देत नाहीस, अशी विचारणा करीत दोन गुंडांनी घरात घुसून स्वीटमार्टचे मालक शिवकुमार लक्ष्मीनारायण बघेल वय तेहतीस, रा. यादवनगर, कोल्हापूर यांना बेदम मारहाण केली होती. डिसेंबर अठ्ठावीस रोज दुपारी तीनच्या सुमारास झालेल्या मारहाणीतील जखमी बघेल यांचा उपचारादरम्यान सोमवारी दिनांक एक सकाळी सीपीआरमध्ये मृत्यू झाला. गुंडांच्या मारहाणीत बघेल यांचा मृत्यू झाल्यामुळे संतप्त नातेवाईकांनी राजारामपुरी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली. मारहाण करणारे दोघे सध्या पोलीस कोठडीत आहेत. udyamnagar परिसरात फाळकूट दादांची दहशत वाढली आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्यानंतरही पोलिसांकडून ठोस कारवाई होत नसल्याने काही गुंड व्यावसायिकांकडून हप्तेवसुली करीत आहेत, असा परिसरातील नागरिकांचा आरोप आहे. गुंड प्रथमेश सतीश शिंगे वय तेवीस, यादवनगर, कोल्हापूर आणि दिलीप हिंदुराव पाटील वय तेहतीस, रायगड कॉलनी, पाचगाव या दोघांनी डिसेंबर अठ्ठावीस रोजी उद्यमनगरातील श्रीराम स्वीट मार्टचे मालक शिवकुमार बघेल यांना घरात घुसून बेदम मारहाण केली होती. तसेच गुंडांनी दहशत माजवण्यासाठी परिसरातील नागरिकांच्या वाहनांचीही तोडफोड केली होती. फुकट मिठाई देत नसल्याच्या कारणावरून झालेल्या मारहाणीत बघेल बेदम जखमी झाले होते. उपचारादरम्यान सोमवारी सकाळी सीपीआरमध्ये त्यांचा मृत्यू झाला. उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.